खासदार शिंदे मॅडम यांच्या विरोधात झालेल्या आंदोलनाबद्दल श्री शरद कोळी श्री खंदारे व इतर त्यांचे कार्यकर्ते यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस सह एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य ती प्रतिबंधक कारवाई सुद्धा करण्यात येत आहे सदर कारवाईबद्दल माननीय सहाय्यक आयुक्त विभाग दोन माननीय डी सी पी कबडे सर आणि माननीय पोलीस आयुक्त श्री राजकुमार सर यांनी तात्काळ कडक कारवाईचे निर्देश दिलेले आहेत आणि आम्ही श्री सदर कोळी आणि सर्व कार्यकर्त्यांच्यावर तत्काळ ताब्यात घेऊन पुढील प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत किती लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे आंदोलन करणारे कोळी आणि त्यांचे इतर कार्यकर्ते सर्वांच्या गुन्हा दाखल झालेला आहे सर्वांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येत आहे